तर पूर्ण गिलक्यांचे असे माग. नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार मी मस्त गिलक्याची भाजी. तर बघा, छान असे कवळे गिलके घेतलेले आहेत मी मस्त, आणि मस्त मी पोट भरून करणार आहे आज, म्हणजे अख्खल्ले करणार आहे मस्त. जे तीन भाग करून घेते मी अगोदर, अख्ख्या करणार आहे मी ते आज. खूप छान लागते ही गिलक्याची भाजी. तर मी आज छान अशी चविष्ट भाजी बनवणार आहे. आता याचे तीन भाग करून घेऊ आपण. आणि मस्त पोट भरून बनवणार आहे. तर बघा, आता याला एक चीर मारून घ्यायची अशा प्रकारे. जास्त त्याला असं ओढायचं नाही, कारण ते खूप नाजूक असतात गिलके. अशा प्रकारे सगळे गिलके मी आता चिरून घेणार आहे. जसं आपण अख्खे वांग्याची भाजी बनवतो त्याच पद्धतीने गिलक्याची भाजी बनवणार आहे मस्त आज मी. तर पूर्ण गिलक्यांचे असे मागचा भाग आणि पुढचा भाग काढून घ्यायचा आहे आणि असे भाग तयार करून घ्यायचे. सगळेजण असे आवडीने खातील मस्त. तर बघा, मी असे पूर्ण चिरून घेतलेले आहेत गिलके मस्त, आणि हा जो मागचा आणि पुढचा भाग होता तो काढून घेतला आणि फेकून द्यायचा आता हे. आता आपण अगोदर मसाला तयार करून घेतो तोपर्यंत. इथं आता मी मिक्सरचा भांडा घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये शेंगदाणे घेतलेले आहेत. बघा, मी वाटीमध्ये अर्धी वाटीला सुद्धा कमी घेतलेले आहेत आणि मी थोडं कूट कमी वापरणार आहे शेंगदाण्याचं. आणि शेंगदाणे असे छान भाजून घेतलेले आहेत आणि याची साल मी काढणार नाही आहे, मी साल सकट मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला जिरं घालायचं आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही जिरं घाला. हळद, 1 चम्मच लाल तिखट, एक चमचा थोडंसं कमी काळा मसाला घेतलेला आहे मी, धना पावडर, आणि अर्धा चमच गरम मसाला. चवीनुसार मीठ घ्यायचं. याच्यात मीठ कमीच घालणार आहे मी, शेंगदाण्यामध्ये मीठ कमीच घालायचं कारण आपल्याला गिलक्यात सुद्धा परत मीठ घालायचं आहे, म्हणून आपल्या चवीनुसारच मीठ घालायचं आहे. इथं लसूण घेतलेला आहे आणि कोथिंबीर हे सुद्धा आपल्याला लगेच मिक्सरमध्येच पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा मी अशा प्रकारे बारीक करून घेतलेलं आहे वाटण आपलं शेंगदाण्याचं. आता आपण त्याच्या अगोदर गिलक्यांमध्ये मीठ भरून घेऊ. मीठ भरल्यामुळे काय होतं की छान असे चवीला छान लागतात आणि आपण जर मीठ नाही भरलं तर ते गुळचट लागतात. तर पूर्ण गिलक्यांमध्ये आपल्याला अशा प्रकारे मीठ भरून घ्यायचं आहे मस्त. आणि मी शेंगदाण्यामध्ये मीठ कमीच टाकलं होतं त्याच्यामुळे अगोदर. तर बघा मी पूर्ण गिलक्यांमध्ये असं मीठ भरून घेतलेलं आहे. आता मीठचं काम नाही. आता आता मी ते कढई घेते आणि आपण जे शेंगदाणे बारीक केले होते, जो कूट तयार केलेला मसाला तो आता आपण या गिलक्यांमध्ये भरून घेऊ मस्त. मुलांच्या टिफिनसाठी तर खूपच अप्रतिम भाजी आहे. आता मसाला आपण पूर्ण आता असाच भरून घेणार आहोत पूर्ण गिलक्यांमध्ये. आणि मस्त खानदेशी पद्धत दाखवते मी. आणि या भाजीला जास्त वेळ लागत नाही, मोजून 5 मिनिटात ही भाजी तयार होते. अशाच प्रकारे मी पूर्ण आता गिलक्यांमध्ये कूट भरून घेणार आहे.
तर बघा मी पूर्ण गिलके अशाच प्रकारे भरून घेतलेले आहेत, मस्त कूट भरून घेतलेला आहे त्याच्यामध्ये. आणि आपल्याला बरोबर मसालासुद्धा लागलेला आहे, जास्त आणि कमी बिलकुल झालेला नाही, बघू शकता तुम्ही. तर बघा अशा प्रकारे पूर्ण मी कूट भरून घेतलेले आहेत मस्त. तर बघा छान असे पूर्ण गिलक्यांमध्ये मी कूट भरून घेतलेले आहे मस्त. आणि अशा पद्धतीने कढईमध्ये आता आपण छान असं तयार करून घेतलेलं आहे मसाला भरून गिलके. आता आपण गॅसवर ठेवू. तर आता गॅस पेटवून घेऊ आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. आता त्याच्यावरून आपल्याला तेल टाकून द्यायचं आहे मस्त. पूर्ण मसाल्यावर असं तेल टाकून द्यायचं आहे आणि पूर्ण गोल असं तेल फिरवून घ्यायचं आहे कढईला. आणि गॅस कमीच ठेवायचा आहे, फुल करायचा नाही गॅस. आता आपण याच्यावर झाकण ठेवू. फक्त 5 मिनटं लागतील आता आपल्याला, फक्त 5च मिनटं लागतील आपल्याला आता, कारण ही भाजी पटकन तयार होते. तर आता आपण बघू थोड्या वेळात. तर आता बघू आपण 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. वा वा, एकच नंबर. आता मी ते पलटी करून घेते गिलके. पूर्ण गिलके आता अशाच पद्धतीने पलटी करून घ्यायचे. खालचा भाग छान शिजलेला आहे. मुलंसुद्धा आवडीने खातील टिफिनसाठी छान अशी सुकी भाजी. आता परत त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे.
तर चला आता बघू आपण परत. अधूनमधून बघून घ्यायचं, कारण काही गिलके करपू शकतात. तर बघा छान आजूबाजूला छान तेल सुटलेलं आहे मस्तपैकी. आता आपण जो मधला भाग आहे जो गिलक्याचा तो ते गिलके काढून घेऊ आता आपण. जे सेंटरमधले गिलके आहेत ते वरती टाकायचे त्यांना बाजूला, आणि जे वरचे गिलके आहेत ते आता खाली टाकायचे त्यांना, कारण ते कच्चे आहेत अजून. आणि जे मधले होते सेंटरचे बघा छान, बघा छान असे शिजलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता पूर्ण मी असंच करून घेणार आहे. आता परत त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. तर चला आता बघू परत आपण. वा वा वा, छान झालेली मस्त गिलक्याची भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद केला मी. तर पाहू शकता तुम्ही छान एकच नंबर झालेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.